या बातमीचे प्रायोजक आहे हॉटेल हैदराबादी लज्जत. आमचा पत्ता कल्याणी टॉवर समोर, सोलापूर. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत विरोधकांचा सुपडा साफ झालाय. त्याचीच पुनरावृत्ती बार्शीत येत्या 2 डिसेंबरला बार्शीत विरोधकांचा सुपडा साफ करायचाय. राणे बंधूंमध्ये पैसे वाटपावरून कळवंडी सुरू झाल्या आहेत. इथला बार्शी काय आकडा फुटला की नाही, तुम्ही लोकसभेला नादच पुरा केलाय. बार्शीत 2000चा आकडा फुटल्याची चर्चा असून पैशांचा नाद करून कोणी आपलं मत विकत घेत असेल तर त्याची माज जिरवण्यासाठी प्रचंड पैसे घ्यायचे आणि त्याला असा पाडायचा की त्याचे पैसे वाटपाची तल्लफच फिटली पाहिजे, असे आवाहन खासदार Omraje निंबाळकर यांनी केले. बार्शी नगरपालिका निवडणुकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या प्रचारार्थ सभा झाल्या. त्या सभेला आमदार दिलीप सोपल, विश्वास बारबोले, निर्मला विश्वास बारबोले आणि नगरसेवक पदाचे उमेदवार उपस्थित होते. Omraje निंबाळकर म्हणाले, लोकांमध्ये संभ्रम निर्माण होऊ नये यासाठी मशाल चिन्ह घेण्याची विनंती विश्वास बारबोले यांना केली होती. प्रसंगी शरद पवार यांना बोलतो असेही सांगितले होते. त्यांनीही मोठ्या मनाने माझी विनंती मान्य केली. पुढाऱ्याचा स्वभाव बदलत नसतो, जनतेला ते काहीही नाही म्हणत नाहीत, पण देत काहीच नाहीत. अलीकडे टूम आली आहे की सरकार आमचं आहे, आमच्याकडे पैसा आहे असं सांगितलं जातंय, पण हा पैसा जनतेचा आहे. प्रत्येक वस्तूंवर GST आहे. जनतेचा पैसा सरकार तुमच्यासाठी खर्च करतंय, मग आम्ही फुकटच भूषण हाणायचं का? लोकप्रतिनिधींचं ते कर्तव्य आहे. सरकारच आमचं आहे, तुम्ही विरोधी पक्षात आहे, तुम्हाला निधी देणार नाही असे सांगितलं जातंय. मग निधी काय तुमच्या बापाचा आहे का? लोकसंख्येच्या प्रमाणात निधी द्यावाच लागतो. मतं टाकणाऱ्याला आणि न टाकणाऱ्यालाही मी मदत करेन असेही खासदार निंबाळकर यांनी नमूद केले. स्वादिष्ट जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे हॉटेल बडेपीर. फॅमिलीसाठी खास सोय, पार्सलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता लक्ष्मी मार्केट, विजापूर वेस्ट, दुसरी शाखा मुस्लिम पाशा पेठ, जिंदा शहा मदार चौक, सोलापूर. ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा LOKRAJYA NEWS MARATHI.